माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे 2024 या प्रकरणातील नियमानुसार हिंदू धर्माचा व जातीचं आरक्षणासाठी वापर करणे हे अनैतिक कृत्य असूनही या प्रकारे ही संविधानाची फसवणूक आहे. त्यामुळे माझे महत्त्वाचे तीन प्रश्न आहेत की क्रिप्टो ख्रिश्चन लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी शासनाची भूमिका व उपाय योजना करणार आहात का? जात पडताळणी समिती अपॉइंटमेंट करून अशा केसेसच्या चौकशी आपण शासनाद्वारे करणार आहात का? त्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत होईल का? आणि तिसरा प्रश्न, अशा प्रकारचे खात्रीलायक रिपोर्ट शासनाकडनं समितीकडून सादर झाल्यास शासकीय कर्मचारी, अधिकारी, अनुसूचित जाती जमातीं कोट्यातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी यांच्यावर बडतर्फीची कार्यवाही करून त्यांच्याकडनं लाभाची वसुली आपण करणार आहात का?
माननीय सभापती महोदय, <clears throat> सन्माननीय सदस्य श्री अमित गोरखे यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे की नोव्हेंबर 26, 2024ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण हे केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख हेच घेऊ शकतात, इतर धर्मीय ते घेऊ शकत नाहीत. आणि त्याकरता त्यांनी संविधानाची जी रचना आहे त्या रचनेचा उल्लेख केलेला आहे आणि अनेक महत्त्वाच्या गोष्टी या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांनी <clears throat> हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की provided that no person who professes religion different from Hindu, in the bracket the Sikh, the Buddhist religion, shall be deemed to be member of scheduled caste. म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हिंदू, शीख किंवा बुद्धिस्ट या तीन धर्म हे सोडता किंवा या तीन धर्माचे राहत नाहीत, त्यावेळी तुमचं शेड्यूल कास्ट हे स्टेटस जातं, ते तुम्हाला राहत नाही. आणि म्हणून यामध्ये फार स्पष्टपणे त्यांनी त्याची कारणमीमांसा देखील पुढे दिलेली आहे की त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की we agree with the High Court that when the appellant embraced Christianity in 1949, he lost the membership of Adi caste classifications. All Christians are treated as equals and there is no distinction between one Christian and another of the type that is recognized between the members of different caste belonging to Hindu religion. In fact, caste system prevails only amongst Hindus or possibly the same religions closely aligned with Hindu like Sikhism आणि Buddhism.
आणि म्हणून त्यांनी अतिशय स्पष्टपणे याच्या पुढे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जर शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट किंवा ते आरक्षण ज्यांनी घेतलेलं आहे किंवा जे घेऊ इच्छितात हे जर हिंदू, बौद्ध किंवा शीख या कम्युनिटीचे नसतील तर त्यांना तो आरक्षण घेण्याचा अधिकार असणार नाही. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय या ठिकाणी दिलेला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय की अशा प्रकारे जर कोणी इतर धर्मियांनी अशा प्रकारचे कागदपत्र देऊन शेड्यूल कास्टचं आरक्षण घेतलेलं असेल तर त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट हे विहित प्रोसिजरप्रमाणे रद्द करण्यात येईल. कोणी जर या संदर्भात काही फायदे घेतले असतील, सरकारी नोकरी घेतली असेल तर त्यांचं प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर नियमानुसार त्याच्यावर कारवाई होईल. कोणी जर खोट्या सर्टिफिकेटच्या आधारावर किंवा अशा प्रकारे सर्टिफिकेट मिळवून त्या ठिकाणी निवडणूक लढवली असेल तर त्याही संदर्भात ते सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर त्यांची निवडणूक रद्द करण्याची या ठिकाणी कायद्यातच तरतूद आहे, त्यामुळे ते देखील केलं जाईल. आणि या संदर्भात अधिक इफेक्टिव्ह कारवाई काय करता येईल त्याचा देखील विचार राज्य सरकार करेल.
चित्राताई वाघ.
अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा हा प्रश्न आहे, परंतु मला असं वाटतं की हा प्रश्न फक्त नोकरी आणि आरक्षणापुरतीच मर्यादित नाही, तर हा जो क्रिप्टो ख्रिश्चन हा जो प्रकार आहे की गुप्तपणाने ख्रिश्चन धर्म स्वीकारून यामध्ये महिलांना फसवून त्यांच्याशी लग्न करून त्या मुलींना जीव देण्यापर्यंतच्या घटना राज्यामध्ये घडतायत. यामधली सांगलीची ऋतुजा पाटील जी कुपवाडची मुलगी होती, उच्च शिक्षित घराणं, उच्च शिक्षित मुलगी, आणि असं असताना सुद्धा जात लपवली गेली. सुकुमार राजगेकडनं तिच्याशी लग्न झालं, लग्नानंतर लक्षात आलं की हे ख्रिश्चन आहेत आणि अशा पद्धतीने ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी तिचा अनन्वित असा छळ झाला आणि त्याची परिणिती अशी झाली की 7 महिन्याच्या गर्भवती ऋतुजाला आपला जीव गमवावा लागला. हा विषय थेट जरी असा नसेल तरी सभापती महोदय, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मला विचारायचं आहे की हे सगळं थांबवण्यासाठी धर्मांतरणाचा जो कायदा आहे तो या राज्यामध्ये अस्तित्वात असणं अतिशय गरजेचं आहे. अशा घटना घडतायत. ऋतुजामुळे आज एक विषय आपल्या समोर आलाय, अशा बऱ्याच घटना घडतायत. संबंधित छत्रपती संभाजीनगरच्या बालगृहामध्ये सुद्धा अशा पद्धतीने जबरदस्तीने धर्म बदलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. तर मला या ठिकाणी हाच प्रश्न पुन्हा एकदा थेट जरी याच्याशी संबंधित नसला तरी रिलेटेड प्रश्न आहे की धर्मांतरणाचा जो कायदा आहे तो राज्यामध्ये अस्तित्वात येणार आहे का? धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला जो काही आपला धर्म असेल त्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे इथे कोणीही आपल्या धर्माचं आचरण करू शकतो. मात्र एखाद्याला धर्म बदलायचा असेल तर तीही मुभा आपण दिलेली आहे, पण हा धर्म बदल स्वेच्छेने झाला पाहिजे. या ठिकाणी जर कुठलं आमिष दाखवून, कुठला दबाव आणून, कोणाची फसवणूक करून धर्मपरिवर्तन जर केलं जात असेल तर ते आपल्या संविधानाला देखील मान्य नाही आहे, आपल्या कायद्यालाही मान्य नाही आहे. आणि ताईंनी सांगितल्या अशा प्रकारच्या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात उघडकीस आल्या आहेत की ज्याच्यामध्ये फसवणूक करायची, दबाव टाकायचा आणि त्यातनं धर्मांतरण करायचं. आणि म्हणूनच राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार केलेली आहे आणि फसवणूक करून किंवा जबरदस्तीने अशा प्रकारचं जे काही धर्मांतरण होत आहे त्याच्या विरुद्ध कायदा कसा कडक करता येईल या संदर्भातल्या शिफारसी त्यांना करायला सांगितल्या होत्या. त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्या संदर्भातला एक अहवाल हा राज्य शासनाला पाठवलेला आहे. राज्य शासनाकडे तो नुकताच प्राप्त झालेला आहे. राज्य शासन त्याचा अभ्यास करेल आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येतील.